प्रशांत कोरटकर या आरोपीला आज पोलिसांनी अरेस्ट केल्यानंतर माननीय कोर्टामध्ये हजर केलेलं होतं. त्याची एकूण 7 दिवसाची पोलीस कस्टडी पोलिसांनी मागितलेली होती, परंतु 28 तारखेपर्यंत त्याची पोलीस कस्टडी न्यायालयाने मंजूर केलेली आहे. काही बंधनांमुळे मला फॅक्टवरती आणखी तपासातल्या प्रोग्रेसवरती बोलता येणार नाही, परंतु त्याची 28 तारखेपर्यंतची कस्टडी जी आहे ती न्यायालयाने मंजूर केलेली आहे.
खरं तर युक्तिवादामध्ये कोणते मुद्दे तुम्ही मांडण्याचा प्रयत्न केलाय की ज्यामुळे पोलीस कोठडी यासाठी आवश्यक होती?
ते मुद्दे सगळे आपल्याला पोलिसांच्याकडून मिळतील. मला थोडं काही बंधनांमुळे मी ते सांगू शकत नाही आपल्याला. प्रोग्रेस जो आहे आणि त्या ज्या फॅक्ट आहेत, ज्या कारणांकरता कस्टडी मागितलेली होती, त्याबद्दल आपल्याला पोलिसांकडून इत्यंभूत माहिती मिळून जाईल.
सर, मान्य आहे, पण 7 दिवसांची आपण पोलीस कोठडीची मागणी केली होती, 3 दिवस मिळाली आहे. खरं तरी पुरेशी आहे का? कारण कोल्हापूर पोलिसांना नागपूर पर्यंत तपास करायचा आहे.
जर का त्या मुदतीमध्ये जर का तपास पूर्ण नाही झाला तर पोलीस पुन्हा त्याची पुढे वाढीव कस्टडी मागू शकतात. 15 दिवसापर्यंत कस्टडी मागण्याचा अधिकार पोलिसांचा आहे.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.